चला तर आज आपण बनवणार आहोत गुजराती स्टाईलची कढी बनवणार आहोत. त्याच्यासाठी आपण हे ताजं दही घेतलेलं आहे. इथे लाल मिरची, तेजपान आणि 3 अशा लवंगा घेतलेल्या आहेत. 2 दालचिनीचे असे छोटेसे तुकडे घेतलेले आहेत. मी आलं लसूण आणि मिरचीची जाडसर अशी भरड घेतलेली आहे. आता मी हे ताजं दही लावलंय ते घेते. त्याच्यामध्ये मी 2 चमचे असं बेसन ॲड करते. नंतर हे पाणी तुम्हाला जेवढी कढी हवी आहे तेवढं पाणी घ्यायचं अंदाजे. आता मी हे बेसन आणि हे दही थोडंसं असं रवीने हलवून घेते. आता आपल्या कढीचं हे मिश्रण रेडी झालेलं आहे. आता फोडणीसाठी इथे आपलं तेल गरम झालेलं आहे. तेलामध्ये जाणार मोहरी. मोहरी तडतडल्याच्या नंतर त्याच्यामध्ये जाणार मेथी दाणे, नंतर थोडंसं जिरं, नंतर ही लाल मिरची, तेजपान, नंतर हिंग, नंतर ही आलं लसूण आणि मिरचीचं वाटण. आता कढीपत्ता. हे वाटण असं छानपैकी असं फ्राय करून घ्यायचं, जेणेकरून आलं आणि लसणाचं असं कच्चपणा जाण्यासाठी असं तेलावर छानपैकी असं फ्राय करून घ्यायचं. म्हणजे आलं आणि लसूणचा जो कच्चापणा असतो तो कढीमध्ये खाताना लागत नाही. आता त्याच्यामध्ये जाणार हे ताक आणि बेसनाचं मिश्रण. आता ही कढी छानपैकी अशी हलवून हलवून घ्यायची. आता त्याच्यामध्ये जाणार चवीपुरतं मीठ.
परत एकदा अशी कढी ही हलवून घेऊया. आता त्याच्यामध्ये जाणार ही साखर 2 चमचे. गुजराती कढी ही गोड असते म्हणून मी त्याच्यासाठी हिरवी मिरचीचा वापर कमी केलेला आहे. आपली नेहमीची कढी जास्त तिखट असते ना, त्याच्यासाठी हिरवी मिरची आपण जास्त वापरतो. हे बघा, आपली गुजराती कढी रेडी झालेली आहे. मस्त अशी गोड आणि जास्त आंबट नाही लागत, छानपैकी अशी ही गोड कढी रेडी झालेली आहे. आता तिच्यामध्ये थोडंसं असं आपण तूप टाकून घेऊया. छानपैकी गोड अशी गुजराती कढी रेडी झालेली आहे आपली. हे बघा, कलर किती छान आलेला आहे. ही वरून अशी मस्तपैकी हिरवीगार अशी कोथिंबीर टाकते. हे बघा किती कलर छान दिसतोय कढी आणि कोथिंबीरचा. बोल. चला तर आज आपली गुजराती कढी रेडी झालेली आहे. तुम्ही नक्की ही कढी करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.